मी जातोय धनंजय शिंदे यांच्याकडे. जसं मी आधी सांगितलं की जे आपचे प्रदेश उपाध्यक्ष जरी असले तरी ते IT professional आहेत, ईव्हीएमच्या संदर्भात त्यांचा स्वतःचा अभ्यास आहे आणि त्यांनी या ईव्हीएमच्या संदर्भातच अनेक वेळा वेगवेगळ्या फोरमवरती आपला युक्तिवाद केलेला आहे. धनंजय शिंदे, ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह आहेत का? पण त्याच वेळेस ईव्हीएमच्या विरोधात भक्कम असे पुरावे देण्यास विरोधी पक्ष, खास करून काँग्रेस किंवा इतर पक्ष हे कमी पडलेले आहेत. ते हे सिद्ध करू शकत नाहीयेत की ईव्हीएम कशा पद्धतीनं हॅक केलं जाऊ शकतं. अगदी केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा जेव्हा सर्वांना सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला हॅक करून द्या, तुम्ही या, तेव्हा सुद्धा जे डेलिगेशन गेले ते सुद्धा पूर्ण डेलिगेशन प्रत्येक सुनावणीच्या वेळेस पाठवणे वगैरे ही जी काळजी घ्यावी लागते ती विरोधी पक्षाला नीट घेता आली नाही. तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोग सुद्धा हेच म्हणतं की आम्ही जेव्हा विचारतो तेव्हा यांच्याकडे पुरावे नसतात किंवा यांच्याकडे सवड नसते, वेळ नसते.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, आत्ता जे आपण भारत सरकार जे मशीन्स वापरतं त्या भारताच्या दोन कंपन्या आहेत, Electronics Corporation of India Limited ECIL जिला म्हटलं जातं आणि दुसरी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. ह्या दोन्ही कंपन्या आपलं जे संरक्षण खातं जे आहे त्याच्या अंतर्गत येतं. आणि जर आपण संस्था म्हटली किंवा संघटना म्हटली तर संघटना चालवतो कोण, संस्था चालवतो कोण, तर संस्थेचे जे संचालक असतात ते संस्था चालवतात. तर ह्या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड कंपनीचे जे 7 संचालक आहेत त्या 7 पैकी 4 संचालक जे आहेत हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यातला एक जण हा माजी आमदार राहिलेला आहे, दुसरा जण ह्या संचालकपदी असताना आता जी काही निवडणूक झाली तेलंगणामध्ये त्या निवडणुकीतल्या त्याला तिरुपतीची जबाबदारी देण्यात आलेली, आणि एक जण जो आहे तो राजकोटचा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे, एक ओबीसी मोर्चाचा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. त्याच्यामुळे संस्था चालवणारी जी संचालक मंडळ जे आहे ते त्या कंपनीमध्ये लागणारं जे रॉ मटेरियल असतं, म्हणजे EVM बनवायचं असेल तर काय असतं, समजा आपण कम्प्युटर, आपला मोबाईल फोन जो आहे असं समजूया की ही बाबा ही EVM machine आहे. आता ही जर बनवायची असेल तर याच्यामध्ये आतमध्ये सर्किट बोर्ड असतं, बरोबर, त्याच्यामध्ये काळ्या रंगाचे मायक्रोचिप्स असतात, छोटे छोटे चिप्स असतात, बरोबर आहे. आणि त्या चिप्सच्या वरती प्रोग्राम केलेला असतो. आपल्या फोनमध्ये कसं असतं, रॉ फोनमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर असतं बघा, मायक्रोसॉफ्ट विंडोज हे सॉफ्टवेअर आहे, मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे सॉफ्टवेअर आहे. म्हणजे हार्डवेअर एक पार्ट असतो आणि दुसरा सॉफ्टवेअर हा पार्ट असतो. आता याच्या संदर्भातले निर्णय कोण घेतं, तर याच्यामध्ये कुठचं सॉफ्टवेअर टाकायचं, आपल्या कंपनीमध्ये कुठचा कम्प्युटर घ्यायचा, कुठचं सॉफ्टवेअर टाकायचं, हा निर्णय कोण घेतं, तर कंपनीचे संचालक मंडळ घेतं. त्यामुळे ही जी निर्णय प्रक्रिया आहे, कुठचं हार्डवेअर घ्यायचं, कुठचं सॉफ्टवेअर घ्यायचं, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या 4 पदाधिकाऱ्यांचा ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने समावेश होतो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या मायक्रोचिप्स असतात ना, ह्या मायक्रोचिप्स भारतामध्ये तयार नाही होत, तर ह्या मायक्रोचिप्स इन्कॉर्पोरेटेड नावाची जी अमेरिकन कंपनी आहे, जिची जपानमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, नेदरलँडमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तर ह्या देशातनं ह्या मायक्रोचिप्स येतात आणि ह्या चिप्स ज्या असतात त्याच्यामध्ये प्रोग्राम लिहिला जातो. आता गंमत अशी आहे की आम्ही ज्यावेळेस मागची 2019 सालची जी निवडणूक झाली त्यावेळेस म्हणजे या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपल्या महाराष्ट्रात सुद्धा काही अशा निवडणुकांसंदर्भातले बातम्या यायच्या. तर आता या गेल्या 10 वर्षात 12 वर्षात ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये कुठचंही बटन दाबल्यानंतर सगळं प्रत्येक मत हे कमळालाच जातं, याचे पुरावे आहेत नंबर 1. आणि नंबर 2, बुलढाण्यामध्ये जो तिकडचा जो सीईओ होता, बुलढाण्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सीईओने लिहून दिलेलं आहे की कुठचंही मत, म्हणजे यांचा जो आक्षेप होता पराभूत उमेदवारांचा म्हणजे मतदारांचा की बाबा हे मत सगळं कमळालाच जाते, तर हे त्यांनी लिहून घेतलेलं आहे. त्यामुळे लोकांनी आक्षेप घेतलेले नाहीयेत, जनतेने आक्षेप घेतलेले नाहीयेत किंवा त्याच्यातनं पुढे काही झालेलं नाहीये. हा मुद्दा जो आहे मला असं वाटतं की गैरलागू ठरतो. याच्या संदर्भात अशा अनेक अनेक घटना घडलेल्या आहेत, परंतु ह्या दुर्लक्षित गेलेल्या आहेत किंवा त्यांना कमी महत्व देऊन त्या काळाच्या ओघात त्या संपलेल्या आहेत. आता राहिला प्रश्न मायक्रोचिप्सचा, तर मायक्रोचिप्स जे असतात त्याच्यावरती जो प्रोग्राम लिहिला जातो त्याच्यावर जर प्रोग्राम असा लिहिला की बाबा कुठचंही मत, कुठचंही बाबा एखाद्या साधारणपणे 1200ची कपॅसिटी असते एका EVM मशीनची, किंवा आता M3 आले त्यांची 2000ची कपॅसिटी असते, 2000 मतं त्याच्यामध्ये राहतात. तर त्या मायक्रोचिप्सवर जर असं प्रोग्रामिंग केलं की याच्यातली कुठचंही बटन दाबलं तरी सुद्धा सगळीच मतं एका विशिष्ट सिम्बॉलला जावीत, तर तसं प्रोग्रामिंग करणं हे शक्य आहे. मी स्वतः तंत्रज्ञ म्हणून सांगतो, तेवढंच कशाला साध्या इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या सॉफ्टवेअर पोराला जरी विचारलं की असं प्रोग्रामिंग करू शकतो का, तर तो त्याचं उत्तर देईल की हो बाबा हे सहज शक्य आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाचे जे एक पदाधिकारी होते GV Narasimha Rao म्हणून, त्यांनी याच्याबद्दल 2009 साली जी निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेस सत्तेमध्ये होतं, तर ह्या प्रक्रियेबद्दल ते स्वतः अमेरिकेत गेले. अमेरिकेत याबद्दल बरंचसं रिसर्च झालेला आहे. ते अमेरिकेत गेले आणि ह्या संपूर्ण सिस्टीमचा, व्यवस्थेचा, EVMचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना खात्री पटली की हो 100% त्यांना त्याच्यातलं गुपित कळलं आणि त्यांनी त्याच्यावरती पुस्तक लिहिलं भारतीय EVMच्या मशीन्सबद्दल, आणि त्याची प्रस्तावना माननीय लालकृष्णजी अडवाणी यांनी सुद्धा लिहिलेली आहे. तर ते झालं. आता या संदर्भात तुम्हाला माहिती आहे जागतिक असे मेळावे भरतात ना, तसे सिक्युरिटी किंवा टेक्नॉलॉजीचे मेळावे भरतात आणि त्या सिक्युरिटी टेक्नॉलॉजीचे अमेरिकेमध्ये सुद्धा मेळावे भरलेले आणि त्या मेळाव्यास आपल्या देशाचे निवडणूक आयुक्त सुद्धा गेलेले. आणि त्यावेळेस तिकडे जे तंत्रज्ञ येतात त्या म्हणजे आपल्या भारताची EVM machine जी आहे त्या संदर्भात त्यांनी तिथे डेमॉन्स्ट्रेशन केलेलं. तर त्याच्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारण्यात आले, त्यांना जे सांगितलं तर त्याची ते दुर्दैवाने उत्तर देऊ शकली नव्हती. त्यामुळे तंत्रज्ञ मी एक तंत्रज्ञ म्हणून मी सांगतो की भारतीय EVM machines ज्या आहेत त्याच्यामध्ये हेराफेरी केली गेली होती, केली गेली आहे आणि पुढे सुद्धा केली गेली जाऊ शकते, याचे प्रचंड पुरावे आहेत. तुम्ही मगाशी बोलताना एक मुद्दा म्हणालात की निवडणूक आयोगाने लोकांना सांगितलेलं, राजकीय पक्षांना सांगितलेलं की तुम्ही या आणि हे सिद्ध करून दाखवा. तर आपल्याला एखादी गाडी असते, समजा एखादी गाडी किंवा एखादा तुमचा मोबाईल फोन आहे, तुमचा मोबाईल फोन समजा त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण कोणाकडे जातो? तंत्रज्ञाकडे जातो. तंत्रज्ञ काय म्हणतो की मला तुम्ही द्या, मी तुम्हाला 8 तासानंतर तो परत देतो. तो मोबाईल फोन ओपन करतो, त्याच्यातला जो दोष असतो तो काढतो आणि 8 तासानंतर आपल्याला तो परत देतो. भारतीय निवडणूक आयोगाने हॅकेथॉन नावाची स्पर्धा अरेंज केलेली आणि त्या स्पर्धेचे नियम एवढे गमतीशीर होते ना. पहिला नियम असा होता की फक्त राजकीय पक्षांचे कार्यकर्तेच ह्या मशीनच्या हॅकेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतील. म्हणजे काय की तुम्ही हे सिद्ध करून दाखवाल की ही मशीन मध्ये चोरी होऊ शकते. दुसरं म्हणजे त्यांनी फक्त आणि फक्त भारतातल्या तंत्रज्ञानांनाच याच्या संदर्भात ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायला, सहभागी व्हायला म्हणजे हे केलेलं, अलाव केलेलं. बाकी तंत्रज्ञानांना त्यांनी केलं नव्हतं. आपल्याला कल्पना आहे की आता पेगासी सॉफ्टवेअर ज्यांनी बनवलं ती इस्रायली कंपनी आहे. इस्रायलचे जे तंत्रज्ञ आहेत कशा पद्धतीने आपल्या आयफोनमध्ये हेराफेरी करतात, सगळी माहिती घेऊ शकतात, त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणसाची मोबाईल बिघडल्यानंतर तो ओपन करावा लागतो ना रिपेअर करण्यासाठी. तर यांची तिसरी अट काय होती की तुम्हाला आम्ही मशीन देऊ पण तुम्ही ती ओपन करायची नाही. म्हणजे निवडणूक आयोग ही संस्था म्हणून हिने ही जी काही प्रक्रिया राबवलेली हॅकेथॉनची, ती प्रक्रियाच सदोष होती 100%. याच्या संदर्भात आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे निवडणूक आयोगाशी, केंद्र सरकारशी केलेला आहे, काही जण कोर्टामध्ये सुद्धा गेलेले आहेत. परंतु कोर्टामध्ये या संदर्भात आता जे नंतर कोर्टाने सांगितलं की बरोबर आहे की हे पुराव्यांच्या आधारे कुठचंही मत दाबलं तर एका विशिष्ट सिम्बॉलला जातं, म्हणून तुम्ही काहीतरी हे करा, फुल प्रूफ सिस्टीम बनवा. आणि म्हणून त्यांनी काय केलं की 2014च्या निवडणुकीच्या नंतर त्यांनी व्हीव्हीपॅट जे आहे ते व्हीव्हीपॅट 2015-16च्या आसपास आणलं. कारण निवडणूक आयोगाला जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की बाबा तुम्ही ह्याच्यासाठीचं सोल्युशन काय आहे ते बघा, तर ते म्हणाले की व्हीव्हीपॅटचं आहे. परंतु 2014ची निवडणूक आलेली आणि त्या निवडणुकीच्या वेळेस ती प्रक्रिया राबवण्या इतकी आमच्याकडे वेळ नाहीये आणि आम्ही एवढे व्हीव्हीपॅट्स उपलब्ध होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर हे राबवू. त्याच्यामुळे 2014ची निवडणूक सुद्धा ईव्हीएमच्या माध्यमातून झालेली, व्हीव्हीपॅट नव्हते. आता व्हीव्हीपॅट म्हणजे काय आहे, तर एक साधा प्रिंटर आहे ज्याच्यात आपल्याला रिसिप्ट मिळते. गंमत अशी आहे तर या संदर्भातच मग त्यावेळेस काही जण कोर्टात गेले परत आणि काय म्हणाले की मतं दाबल्यानंतर जी मतं त्या ईव्हीएम मशीननं, ज्या मशीनमधनं म्हणजे ज्या व्हीव्हीपॅटच्या मध्ये जातात, ज्या आपल्याला छोटीशी दिसतं सिम्बॉल मतपत्रिकेसारखं, तर त्याचं 100% काउंटिंग व्हायला पाहिजे असं सांगण्यात आलं. परंतु निवडणूक आयोगाने ते मान्य केलं नाही. मला एक सांगा ना, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही जर असेल आणि निवडणूक प्रक्रिया ही जी चालते, मतमोजणीला जर एक आठवडा उशीर लागला तर काय फरक पडतं का? तर निवडणूक आयोगाने दिलेलं जे स्पष्टीकरण होतं ते अत्यंत अयोग्य स्पष्टीकरण होतं. ते बोलले की नाही, एवढे आम्ही कुठे मोजत बसू. तर निवडणूक आयोग त्याला मान्यता देत नाहीये. आणि म्हणून ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती प्रक्रियेमध्ये तंत्रज्ञान सुद्धा फॉल्टी किंवा चोरी होते तंत्रज्ञानामध्ये, असं मी अगदी याने मिळेल, कोणीही मला या भारतातल्या कुठच्याही व्यक्तीने मला चॅलेंज करावं. दुसरं म्हणजे प्रोसेस जी आहे, म्हणजे तंत्रज्ञानाच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो 2019च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 55 लाख इतक्या EVM machines ज्या आहेत त्या हरवलेल्या. त्याच्या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं, निवडणूक आयोगाने आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाहीये. कोट्यावधी मतांची, म्हणजे आपण बघतो की एखाद्या म्हणजे आपण मतदार केंद्रामध्ये जातो, काउंटिंगच्या दिवशी काय होतं, रिटर्निंग ऑफिसर जे असतात, तर आपण जेवढी मतं पडलेली आहेत आणि मी मतदार केंद्रात गेल्यानंतर आपण सही करतो ना, त्या बूथमध्ये मी सही करतो आणि किती लोकांनी मतदान केलेलं आहे ते त्या रजिस्टरमध्ये लिहिलेलं असतं आणि त्याची टॅली आणि EVM मशीनमध्ये दाखवणारी मतांची टॅली ही जुळली पाहिजे की नाही जुळली पाहिजे. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये EVM मतांची टॅली आणि रजिस्टर नोंदणी केलेली मतदारांनी ती त्याची जी टॅली होती त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही जवळजवळ असं म्हणतात त्याच्यात पण 60 ते 65 लाख मतांची टॅली होत नव्हती. त्याच्यामुळे निवडणूक आयोग विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत नाही, लोकांमध्ये त्याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं. एक तंत्रज्ञ म्हणून मी सांगतो, व्यक्ती म्हणून मी म्हणेन की व्यक्ती चोर निघाली, प्रक्रिया सुद्धा चोर निघाली, संघटना सुद्धा चोर निघाली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे EVM machine सुद्धा चोर निघाली. मला माफ करा, मी हा चोर हा शब्द खूप कठोर वाटेल तुम्हाला, पण सर्वसामान्य माणसाला हॅकिंग वगैरे वगैरे हे सॉफिस्टिकेटेड शब्द समजत नाहीत म्हणून मी हा चोर या शब्दाचा वापर करतो. आणि म्हणूनच काही आता गेल्या आपण बघतोय 3, 4, 5 वर्षांमध्ये ज्या निवडणूक झाल्या, सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडणुकीच्या दरम्यान गाड्यांमध्ये EVM machine सापडलेले आहेत गाड्यांमध्ये. आणि निवडणूक आयोग काय करतं, ही सगळी प्रोसेस किंवा यंत्रणा राबवताना निवडणूक आयोगाचा स्वतःचा स्टाफ नाहीये. निवडणूक कंडक्ट करण्यासाठी ते काय करतात, तर सरकारचे जे अधिकारी असतात, शिक्षक असतात, त्यांना कामाला लावतात. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो नॉर्मली चर्चा केली जात नाही त्याच्याबद्दल, तर ज्यावेळेस एवढ्या जर EVM machine आपण म्हटलं साधारणपणे 1 कोटी EVM machine ते डिप्लॉय करतायत लोकसभेची निवडणूक राबवण्यासाठी उदाहरणार्थ, तर ह्या 1 कोटी EVM machine ज्या आहेत त्या बंद पडल्यानंतर रिपेअरिंगसाठीची जी यंत्रणा जी असते तर त्याचं निवडणूक आयोग कॉन्ट्रॅक्ट देतं एका कॉन्ट्रॅक्टरला, आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचे जे इंजिनियर असतात ते कॉन्ट्रॅक्टरच्या इंजिनियर्सवरती काहीही कंट्रोल नसतो. त्यामुळे साधं एक तुम्हाला आपल्याला सर्वसामान्य माणसांना कळण्यासाठीचं उदाहरण मी जर दिलं, माझा कम्प्युटर आहे आणि मी ते जर त्याचं कॉन्ट्रॅक्ट एखाद्या डीलरला दिलं रिपेअर करण्याचं, तर तो जो इंजिनियर येईल तो इंजिनियर येतो, माझ्या याच्यात पार्ट्समध्ये काय चेंजेस करतो, फेरफार करतो, प्रोग्रामिंग, आणि ही जी चिप मगाशी जी मी म्हटलं त्या चिपमध्ये फेरफार होऊ शकते, त्याच्यामुळे तो येतो, छेडखानी करतो आणि जातो. आणि हे कॉन्ट्रॅक्ट दिलेली जी माणसं आहेत ना, तिथे सुद्धा मोठा लूप होल आहे. हे कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सचं राज्य कुठे, फक्त मोठमोठी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट जी आहेत रस्त्याची त्याच्यासाठीच नाही, तर EVM साठी सुद्धा हे कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत त्यांचे इंजिनियर्स आहेत, हे बायस्ड असतात, हे चोर असतात, अगदी जबाबदारीने मी म्हणतोय. आणि ते फेरफार करतात आणि ते सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे शी त्यांचं संधान असतं असं मी सांगेन. शेवटचा एक महत्वाचा मुद्दा मी सांगतो की मायक्रोचिप इन्कॉर्पोरेटेड नावाची जी अमेरिकन कंपनी आहे, तर तुम्हाला माहिती असेल 2014च्या आसपास एक गुजरातमधलं एक मोठं कॉन्ट्रॅक्ट होतं एका कंपनीला देण्यात आलेलं आणि त्या कंपनीचं बॅकग्राऊंड हे टेक्नॉलॉजी होतं, पण ते ऑइल अँड गॅसचं कॉन्ट्रॅक्ट त्या कंपनीला देण्यात आलेलं. त्या कंपनीची काही कपॅसिटी नव्हती आणि त्या कंपनीचा जो CEO होता, मालक जो होता, तो ह्या मायक्रोचिप ह्या कंपनीचा डायरेक्टर बोर्डवरती होता. ज्यावेळेस अमेरिकेमध्ये अॅन्युअल जनरल बॉडीच्या मीटिंगमध्ये या संदर्भात काही भागधारकांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही ह्या चिप सप्लाय करतायत तर ह्या चिप प्रोग्रामेबल आहेत का, तर त्यांनी उत्तर दिलेलं हो, परंतु निवडणूक आयोग आपल्याशी खोटं बोललं या देशातल्या लोकांशी आणि निवडणूक आयोगाने संभ्रमावस्थेमध्ये टाकणारं उत्तर दिलं. आणि म्हणून आता दोन माननीय वक्त्यांनी जी भूमिका मांडली त्याच्या माझं मत स्पष्टपणे एक तंत्रज्ञान म्हणून, मी राजकीय कार्यकर्ता म्हणून नाही, तर भारतातली
पण तुम्ही राजकीय बोललात की आता तुमच्यातला आपचा प्रवक्ता दिसला.
नाही, पण सत्ता तर तंत्रज्ञान म्हणून हे होऊ शकतं.
<laughs>
आणि मी अजूनही तुमच्या चर्चेच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला विनंती करतो की आम्हाला फक्त 48 तासासाठी तुम्ही तुमची M3 machine द्या, ते कशा पद्धतीने हॅक होतं याचं व्हिडिओ कॅमेरे बसवा, आम्ही जगाला दाखवून देऊ. परंतु हे आम्ही गेल्या 6-7 5 वर्षांपासून करतोय. 26 मेला रिझल्ट लागला 2019च्या लोकसभेचा. आम्ही 27 तारखेला आपल्या आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं. डॉक्टर जी जी पारीख, ज्यांची आता 100रावं स्वातंत्र्य सैनिक आहे, ज्यांचा 100रावं वाढदिवस मागच्याच महिन्यात आपण साजरा केला, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली EVM विरोधी राष्ट्रीय जन आंदोलनाची आम्ही स्थापना केली. संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो, संपूर्ण देशात फिरलो आणि विरोधक जे आहेत त्यांना एकत्र केलं. महाराष्ट्राचं जर बोलायचं झालं तर महत्वाचा मुद्दा मला सांगायचा, मग मी थांबतो. तर महाराष्ट्रामध्ये आम्ही मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे जे आहेत त्यांना सुद्धा अप्रोच केलं. एक कार्यकर्ता म्हणून किंवा चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आमची कपॅसिटी खूपच लिमिटेड होती आणि आम्हाला असं वाटलं की मनसेने जर राज ठाकरे जर या संदर्भात आले तर त्यांनी भूमिका घेतली तर मुंबईमध्ये एक मोठं आंदोलन होऊ शकतं. दुर्दैवाने त्यांनी सगळं समजावून घेतलं, सगळं त्यावेळेचे सर्वपक्षीय नेते, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शेकापचे सगळे एकत्र आले आणि बांद्र्याच्या MIG क्लबमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली आणि असं ठरलं की याच्या विरोधात मुंबईमध्ये एक मोठा मोर्चा काढायचा 1 लाख लोकांचा. सगळं व्यवस्थित झालं. दुर्दैवाने 8 दिवसानंतर माननीय राज ठाकरे यांना ईडीची नोटीस आली आणि त्याच्यानंतर सगळं आंदोलन आमचं हळूहळू हळू करत ते शांत झालं.